हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. या 24 जुलै वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग. तसेच या दिवशी आषाढ अमावस्या सुद्धा आलेली आहे. आपण दरवर्षी आषाढ अमावस्येला दीप अमावस्या साजरी करत असतो, म्हणजेच सर्व दिव्यांची पूजा या दिवशी केली जाते. ज्या प्रकारे दिव्याचा लख प्रकाश असतो तसाच प्रकाश आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात यावा म्हणून या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. यावर्षी या आषाढ अमावस्येला तब्बल 11 वर्षानंतर एक दुर्मिळ योगायोग निर्माण झालेला आहे, तो म्हणजे आषाढ अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग हा एकाच दिवशी आल्यामुळे या दिवशी राजयोग हा तयार झालेला आहे. आणि या योगावरती आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. पुष्य नक्षत्र हे हिंदू धर्मात अत्यंत शुभ आणि पवित्र मानलं जातं. या नक्षत्राला नक्षत्रांचा राजा देखील म्हटलं जातं आणि म्हणून या नक्षत्राची सर्व देवी देवता देखील पूजा करत असतात. या नक्षत्रावरतीच माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि या नक्षत्रावर केलेली खरेदी, गुंतवणूक, शुभकार्य हे अत्यंत फलदायी मानलं जातं. गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रामध्ये असेल तर गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो आणि तो खूप शुभ असतो. आणि जर आपण आपल्या या पुष्य नक्षत्रावरती काही उपाय जर केले तर त्या उपायांचं सुद्धा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने सर्व अडचणीतून मार्ग मिळेल, धनप्राप्ती होईल, जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होऊन अडकलेली सर्व कामे मार्गी लागतील, घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू उद्या गाईला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेत खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला शक्यतो उद्या सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी गुरुपुष्यामृत योगाचा प्रारंभ होणार आहे. 4:48 हा गुरुपुष्यामृत योग हा सुरू होणार आहे आणि म्हणून 4:30 नंतर तुम्हाला हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. 4:30 नंतर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, पण ज्यांना या वेळेमध्ये शक्य होणार नाही त्यांनी दिवसभरामध्ये हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. कारण पहा, या दिवशी दीप अमावस्या आहे. अमावस्या ही तिथी माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि आपल्या पितरांना समर्पित असते आणि गुरुपुष्यामृत योग सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असतो. त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये सुद्धा हा उपाय करू शकता.
गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो वर्षातून दोनदा किंवा तीनदाच येत असतो आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. काही गोष्टी आपण जेव्हा करतो तर त्या पूर्ण आपल्या प्रगतीवर त्या परिणाम करत असतात. त्यामुळे तुम्हाला उद्या हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. जर भरपूर दिवसांपासून तुमचं एखादं काम अडलेलं असेल, खूप महत्त्वाचं काम आहे, तुम्ही अगदी 100% प्रयत्न करा, पण कधी कधी आपण कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले, 100% आपण प्रयत्न केले तरी देखील आपल्या प्रयत्नांना आणि कष्टाला यश मिळत नाही आणि आपलं जे काम आहे तर ते अपूर्णच राहतं. म्हणून अशी अडकलेली कामं पूर्ण होण्यासाठी हा उपाय देखील खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू आहे, शत्रूचं नाव तुम्हाला माहिती आहे किंवा शत्रू हा गुपित आहे, तुमच्यावरती गुप्तवार करत असेल, तसा शत्रूचा त्रास नष्ट होण्यासाठी तसेच धनप्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. पैसा तर प्रत्येकाला हवाच असतो, पण पैशासोबतच आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील वातावरण हे अनुकूल असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी असेल तर आपल्या घरामध्ये स्वतःहून देवी लक्ष्मी निवास करत असते आणि म्हणून हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागेल. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, जसं की मुलांचं लग्न होत नसेल, घराची प्रगती होत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, कोणतीही गोष्ट ही मनासारखी घडत नसेल, तर यासारख्या सर्व अडचणीतून मार्ग काढण्यासाठी किंवा निघण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुरटी, खडे मीठ आणि गोमूत्र टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. गोमूत्र सुद्धा गाईचं असतं आणि गोमूत्र हे अतिशय पवित्र मानलं जातं. जेव्हा आपण गोमूत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आपलं शरीर सुद्धा पवित्र होत असतं आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्वच्छ कपडे परिधान करून देवघरातल्या देवांची तुम्हाला पूजा अर्चा करून घ्यायची आहे. देवघर हे संपूर्णपणे स्वच्छ करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडीशी गव्हाची कणिक मळायची आहे. कणिक मळताना त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि थोडंसं तूप टाकायचं आहे आणि त्याचे तुम्हाला कणिक बनवायचं आहे. त्यानंतर या कणकेचा एक गोळा तुम्हाला तयार करायचा आहे आणि त्या गोळ्यामध्ये तुम्हाला भिजवलेली थोडीशी चणा डाळ आणि एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि तुम्हाला त्या कणकेचा एक गोळा तयार करायचा आहे. ज्या प्रकारे आपण पुरणपोळी बनवतो अगदी त्याच प्रकारे तुम्हाला कणकेच्या त्या गोळ्यामध्ये चणा डाळ आणि गुळ जो आहे तर तो घालायचा आहे. फक्त चणा डाळ ही भिजवलेली असावी. 2 ते 3 तास आधी तुम्ही भिजत घाला आणि त्यानंतर या कणकेच्या गोळ्यामध्ये या दोन वस्तू टाकून तुम्हाला एक गोळा तयार करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये हा कणकेचा गोळा ठेवायचा आहे. हळदी कुंकू थोडासा घ्यायचा आहे. एक ग्लास भरून पाणी किंवा तुम्ही तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. गाईच्या पायावरती हे पाणी तुम्हाला थोडंसं टाकायचं आहे. गाईला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे आणि त्यानंतर कणकेचा गोळा तुम्हाला तुमच्या स्वतःच्या उजव्या हाताने गाईला खाऊ घालायचा आहे. तर पहा, असं म्हटलं जातं की जेव्हा गाय आपल्या हातून एखादी वस्तू खाते, जेव्हा गाईचा जिभेचा स्पर्श आपल्या हाताला होतो ना, तर तेव्हाच आपलं नशीब बदलायला सुरुवात होते. हा स्पर्श जो आहे तर तो खूप शुभ मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर आपल्या उजव्या हातानेच खाऊ घाला, पण जर नसेल शक्य तर तुम्ही ताटामध्ये हा गोळा जो आहे तर तो ठेवून द्या आणि गाईला खाऊ घाला. तर त्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरात ज्या काही अडचणी आहेत, जी काही संकट आहेत तुमच्या जीवनामध्ये, ज्या काही अडचणी आहेत तर त्या तुम्हाला गाईला स्पर्श करून मनोमन व्यक्त करायच्या आहेत आणि हा उपाय करून तुम्हाला घरी यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला गाईला ही एक वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. आता या दिवशी अमावस्या सुद्धा आलेली आहे. या दिवशी आपण दिव्यांची पूजा करत असतो, पण या दिवशी आपल्याला एक चूक जी आहे तर ते अजिबात करायची नाही. म्हणजे बघा, या दिवशी आपल्या हातून ही एक चूक जर झाली तर आपलं नशीब जे आहे तर ते आपल्या नशिबामध्ये आपण जे काही प्राप्त केलं आहे तर ते दुसऱ्यांच्या वाट्याला जात असतं. त्यासाठी तुम्हाला या दिवशी चुकूनही परान्न जे आहे तर ते ग्रहण करायचं नाही. म्हणजे पहा, आपल्या शेजारी बरेच लोक राहतात, त्यांच्या घरी काही पदार्थ बनवला की ते आपल्या घरी आणून देत असतात, पण या दिवशी म्हणजेच अमावस्येला दुसऱ्यांच्या घरचं अन्न किंवा दुसऱ्याने दिलेल्या वस्तू ज्या आहेत तर त्या अजिबात खायच्या नसतात. इतर दिवशी तुम्ही खाऊ शकता, पण अमावस्येला तुम्हाला ही चूक जी आहे ती अजिबात करायची नाही. बरेच लोक ही चूक करतात आणि म्हणत असतात की मी एवढी कष्ट करते, मेहनत करतो, पण मला यश मिळत नाही किंवा माझ्या आयुष्यामध्येच का अडचणी येत आहेत, मी इतका पैसा कमवतो पण माझ्याकडे पैसा का टिकत नाही. आपल्या हातून काही छोट्या मोठ्या चुका ज्या आहेत तर त्या होत असतात, पण त्या आपल्याला समजत नाहीत आणि आपल्या नशिबाला आपण दोष देत राहतो. म्हणून या दिवशी तुम्हाला जी ही चूक जी आहे तर ती आवर्जून टाळायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही चुकूनही मांसाहार करायचा नाही. बरेच जण याला गटारी अमावस्या म्हणतात. जर ही गटारी अमावस्या असेल तर दीप अमावस्या असेल किंवा आषाढी अमावस्या असेल, पण या दिवशी मांसाहार करू नका, कारण या दिवशी गुरुवार आहे, गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे, तसेच महाशिवरात्र सुद्धा आहे, म्हणजेच महिन्याची शिवरात्र सुद्धा आहे आणि म्हणून या दिवशी मांसाहार जो आहे तर तो केला जात नाही. भले तुम्हाला मांसाहार करायचा असेल तर तो आजच करून घ्या, पण उद्या चुकूनही घरामध्ये मांसाहार आणू नका आणि बनवू सुद्धा नका आणि कृपया तुम्ही शक्यतो सेवन सुद्धा करू नका. याचे आपल्या आयुष्यामध्ये खूप वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात आणि अनेक जण या चुका ज्या आहेत तर त्या जाणून बुजून सुद्धा करत असतात. त्यामुळे सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी ह्या आवर्जून दोन गोष्टी ज्या आहेत तर त्या नक्की टाळा. तसेच या दिवशी आपल्या घरामध्ये कर्पूर होम सुद्धा नक्की करा. पहा, आपल्या घरामध्ये कर्पूर होम जर आपण केला तर आपल्याला याचे खूप चांगले फायदे बघायला मिळतात आणि ज्या घरात कर्पूर होम करत असेल त्यांना माहिती असेल की घरामध्ये कर्पूर होम केल्यानंतर काय बदल जे आहेत तर ते घडत असतात. आणि इतर दिवशी शक्य नसेल तर किमान अमावस्येला तरी आपल्या घरामध्ये कर्पूर होम जो आहे तर तो आवर्जून करावा.
कर्पूर होम करणं शक्य नसेल तर किमान 2 कापराच्या वड्या आपल्या घरामध्ये आवर्जून जाळा. तर या काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुमच्यासोबत मला शेअर करायच्या होत्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.